हॅलो मित्रांनो, कसं आहात तुम्ही? तर स्वागत आहे आजच्या ब्लॉग मध्ये. तर आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. तर आज जय शिवराय सर्वांना, सगळ्या फॅमिलीला, माझ्या युट्यूब फॅमिलीला. तर आता चाललोय आम्ही माथ्यावर. बहीण भाऊ तिथं शिवजयंती साजरा करणार आहे. तर माझी एवढी कसं काय घरी आहे, तर आदित्य मागं लागला होता, त्यामुळे आम्ही सरळ चाललोय. मी दम लागले, मी पळत पळत आले होते ना. तर आता असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. आता आम्ही मळ्यात पोहोचलोय.
आहे.
कोणीच नाही येतं गर्दी, तर बरं झालं तेवढं गर्दी नाही येत. खरं तर आहे ना, मला खूप लाज वाटत होती आज. ते काय झालं, मी साडी वगैरे असं वेअर नाही केलेले, तर काष्टा घातलेला आहे.
घरच्या घरीच.
हो ना, घरच्या घरी ताई आली होती माझी, तर तिनेच वेअर करून दिलंय मला.
आणि तरी पण थोडेसे पाहुणे पण आलेले होते, त्यामुळे जमलं नाही आपल्याला का नाही.
हा ना, केस माझे सुटलेत बघा ना, धरा ना असं धर.
हे चालू करून ठेवलं होय.
हा.
दोन दोन ठिकाणी वा.
<laughs>
पण काही तयार नाही, म्हणजे ते हे आणाय गेलेत ना आपले जोत आणाय गेलेत ना.
काय? हा, मग आपण व्हिडिओ बनवून जाऊया की संध्याकाळून येऊ.
संध्याकाळी परत येऊ मित्रांनो, तर का नाही.
बरं. आता बंद करा मग बनवू.
चला. तर आता चाललोय आता आम्ही पाया पाड्या, तर चला चला. हे अरे
काय झालं? अय्यो, वरती पण आहे का?
पाय पड, पाय पड ना.
हा?
तर
इथं पण महाराजांचा मूर्ती होती.
तर आता कोणी पोरं वगैरे नाही, मागच्या वेळेस लय पोरं होती.
हो ना, फार किती गर्दी झाली होती.
रजिस्टार आली.
हो ना.
तर आता पोरं नाही, म्हणजे जोत आणाय गेलेत ना सर्व.
हा, मागच्या वेळेस म्हणजे लवकरच आणले होते.
तर मित्रांनो, आता व्हिडिओ वगैरे काढून घेऊ, एक रील काढून घेऊ का नाही?
हो ना. हा.
चला रील काढून घेऊ, चला का नाही.
निघालोय. आता व्हिडिओ बनवलाय. काय काही लोक लय पुढेच असतात का हो? म्हणजे दोन रील बनवले आम्ही, आणखीन दोन तीन बनवायचे होते मला रील.
आपल्या
हा ना, चालू मधून काय केलं, आम्ही रील बनवत होतो ना, तर लगेच गाणं चालू केलं, तर मोठे पण गाण्याचा आवाज मोठ्याने येत होता, त्यामुळे आता आम्हाला रील काय बनवता नाही आला, त्यामुळे दोनच रील बनवले होते. बंद केलं. हे किती खडूस माणसं आहेत ना आपण. ते काय हो, म्हणजे पोरं पडले पडू द्यायचं नाही.
थोडस लेडीज.
खरंच चला, आजचा व्हिडिओ.
बाय.
वस्तीला मांडलं पाहिजे बरं का. आणि विशेषतः बऱ्याच दिवसातून तुमचं सगळ्यांचं दर्शन घडण्याचा योग म्हणजे आमचेच म्हणतो बरं का, आता ते आमच्याकडे राहायला आले. आमचे हरिभक्त परायण ऋषिकेश महाराज शेपलकर आणि त्यांचेच बंधू ज्यांच्या बोटात जादू आहे बा, काय त्यांचे इतके हार्मोनियम मी आतापर्यंत पाहिले नाही. नाही तर बऱ्याच वेळेला असं होतं, कीर्तन करायला म्हणावं लागतं स्वर दे, स्वर दे म्हटल्यानंतर तो म्हणतो कोणता देऊ, त्याला म्हटलं ना काळी दोनचा देते, पट्टी काढून देते बा. पण गायकाचा स्वर निघण्याच्या अगोदर.